सर्वप्रथम दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव कुणाल गायकर आणि बैल मालकाचं नाव सुनील भोई, गोलवली.
आणि प्रॉपर तुमचं गाव कोणतं दादा?
आमचं गाव गोलवली, कल्याण डोंबिवली.
आणि दादा, आज आपण बघू शकतो प्रत्येक अड्ड्यामध्ये टिटवी हा नाव ऐकायला येतो आम्हा, म्हणजे आम्हा यूट्यूबर लोकांना आणि प्रत्येक जे प्रेक्षक असतात, म्हणजे जे फॅन असतील टिटवीचे, ते लोक आज मी बार्डी अड्ड्यामध्ये बघितले त्यांना का ज्यावेळेस टिटवी जिंकला त्यावेळेस ती लोकं धावत येऊन तुमच्याकडेला फोटो वगैरे काढतात, त्याबद्दल काय बोलशील?
हो. ना, आम्हाला अभिमानच आहे बैलाचा, कारण बैलाने एक मध्ये असा स्पेस बघितलेला की आम्हाला म्हणजे आम्ही सगळ्यात शून्यापासून परत चालू केला आम्ही आणि शून्यापासून एक नंबरचं आमची जर्नी आत्ताची. म्हणून आम्हाला आम्ही बैलाला बघितलं आहे की तो शून्यापासून वरती कसा गेला आणि नानाची मेहनत काय याच्या मागे ते आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्ही खूप आहे खुश आहे आणि पब्लिक पण खुश आहे की बैल पळतो एवढा टॉपमध्ये आता. आणि दोन्ही साईडनं पब्लिक नाही, असं एकच साईडने आम्ही कुठल्या पण साईडने रेडी आहे खेळायला, असं आहे आमचा.
आणि दादा, आज जो बिंजोडचा जो खेळ झाला तुमचा, तर ही शर्यत तुम्ही जमवली होती का त्यांनी जमवली होती?
नाही, त्यांचं नाव पडलेला महबूबचा अड्डा आगरआलीवाल्यांचा, तर आमचे पैरेकरी होते सोनावाले, त्यांनी फिरवला नाव, तर आमची गाडी अशी झाली. आणि असं काय ना, तेही आमचे चांगले संबंध आहेत दोघांचे, बडवलवाले पण आणि आगरआलीवाले पण. असे आम्ही एकत्र पण आमचा जेव्हा खूप वेळा विचार झालेला एकत्र गाड्या पळवायच्या, पण काही कारणास्तव पळाल्या नाही. आणि आज मैत्रीपूर्व शरद झाली, अशी काय चुरशीची शरद नाही आहे, ते होतच राहतील. कारण आमचं दोन अड्डे आम्ही बिनजोडला होतो, एक आमचा उसाटणं झाला आणि त्याच्यानंतर काकडवाड. आम्ही दोन्ही साईडनी खिरकाली, आम्ही असं दोन्ही साईडनी नाव दिलेलं तरी आम्हाला जोडणं झालं. म्हणून आम्ही आज ठरवूनच आलेलो, कोणी असू दे आपण नाव फिरवू, मैत्रीपूर्व शरद तरी करून जाऊ, कारण बैल बसून होते आमचे दोन्ही पण म्हणून.
आणि दादा, ज्या वेळेस टिटवी पलतो अड्ड्यामध्ये त्यावेळेस पब्लिकचा देखील जल्लोष असतो आणि तुम्ही मालक आहात म्हणून मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो दादा, ज्या वेळेस प्रेक्षक वर्ग जेव्हा बोलतो का बाबा टिटवी आले अड्ड्यामध्ये, त्यावेळेस मालकाला किती मोठा अभिमान असतो?
आम्हाला म्हणजे बैल खालतून लेट जरी सुटला ना तरी पब्लिकला माहीत आहे हा बैल पुढे जाऊन गाडी मारणार म्हणजे मारणार. आणि तो आम्ही बोलायच्या पहिला पब्लिकच बोलून टाकते, म्हणून आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा, त्या बैलाच्या बद्दल, म्हणजे की पब्लिकला माहीत आहे तो बैल जाऊन पुढे 100% गाडी ओढेल, म्हणजे त्याच्या हिमतीवर.
आणि दादा, जो गोलवली जो नाव आहे तो बहुतेक लोकांना माहीत नव्हता का बाबा डोंबिवली या शहरामध्ये तो गोलिवली हा गाव आहे. आज त्या टिटवीमुळे तुमच्या गावाचं देखील नाव झालेलं आहे.
गावाचं नाव पहिलाच आमच्या त्या बैलाने केला, ती आमची म्हणजे लक्ष्मी आमच्या तबेल्याची, कारण त्याच्यामुळे आमचं नाव आहे आणि त्याचा गुरु आहे आज टिटवीचा तो गुरु आहे, त्याच्यामुळे आज टिटवी इथपर्यंत आहे. आणि तो तो पण अजूनपर्यंत आहे. त्याचा वय झाला असेल तरी एक नंबरच्याच शर्ती करतो तो अजूनपर्यंत.
आणि दादा, टिटवीची जी खरेदी वगैरे झाली होती तुमची, ती कुठून कशी झाली होती?
आम्ही फोंडेश्वरीवरनं घेतलेला, माळशिरस आदात होता, बच्चा होता तेव्हा आम्ही घेतलेला. तेव्हापासून बैलांना चालता बी येत नव्हता बैलाला. नंतरला मुंबईला फाकला बैल, बिंजोडला. त्याच्यानंतर जाऊन पहिल्याच अड्ड्याला पेडगावच्या आदात चॅम्पियनच्या त्याने हिंदकेसरी मान पटकावला आमच्या घरच्या गाडीने.
घरच्या गाडीने का?
घरच्या गाडीने.
आणि दादा, आज टिटवीने देखील भरपूर मुंबईमध्ये तुम्हा म्हणजे मालकांचं नाव देखील केलेलं आहे, त्याबद्दल काय बोलाल?
हो. आमचं नाव म्हणजे त्यांनी ठेवलेलाच आहे आणि आम्हाला असं काही नाही, आम्ही हवेत वगैरे असं काहीच नाही, कारण हा बैलगाडी क्षेत्र आहे. आज आमचं आहे तर उद्या त्यांचंही असणार आहे, म्हणून आम्ही वरती जातच नाही. हा जमिनीशी खेळून आता खेळायचा आम्हाला हा क्षेत्र आहे. कारण कसं माहिती आहे का, याच्यात आपण पहिल्यात पण पळतो आणि विरोधात पण पळतो. राग मानून नाही खेळायचा, खेळ म्हणजे मैत्रीशी खेळायचा, एक स्पोर्टमॅनशिप ठेवायची याच्यात, या खेळात.
आता सध्या तरी दादा एक लोकांची चर्चा चालू होती का बाबा लाडू आणि एक टिटवी एकदा तरी पलावी, त्याबद्दल काय बोलाल?
हां. नाही नाही, 100% गाडी पळणार, कारण ते पण आमचे संबंधच आहेत त्या मुलांशी सगळे आणि आमच्याशी चांगले आहेत. आमची पण गाडी ती पळायची, परपटमध्ये तो लाडू पळालेला आहे आणि असं काय नाही, त्यांची इच्छा असली आम्ही 100% गाडी पळवणारी.
कारण की आता बहुतेक करून त्या अड्ड्यामध्ये चर्चा त्यांची तीच चालू होती की बाबा आपण टिटवी आणि ते लाडू आपण पळूया.
लाडू नाही, आम्ही 100% पळू, असं काय नाही. आज शर्यत झाली, उद्या काय वाटेल आम्ही उद्या पैऱ्यात पण पळू पुढच्या अड्ड्यात, असं होऊ पण शकतं, असं आमचं नियोजन.
दादा, पण खरोखर तुम्ही अशी चांगली अशी मेहनत घेतली त्याच्यावर.
त्याच्यावर म्हणजे आमची सर्व नानाची मेहनत, बैलाला शून्यापासून वरती आणायचं ना सगळ्या नानांनी केलंय. कारण मुलं यायची पण नाना स्वतःहून बैलाला टायरला झुपणं वगैरे नाना स्वतःहून फोन करायचा चला, कारण मुला नानाने एवढी मेहनत घेतली ना बैलावर, शून्यापासून त्याला वरती आणला आणि आम्ही डोळ्याने बघितलं आमच्या की बैलाने काय म्हणजे काय काय सहन केलेलं आणि काय काय याच्यात आलाय तो.
भरपूर त्रास वगैरे त्यांनी काढला असेल.
भरपूर त्रास काढला बैलाने. आणि बैलाने आता नाव आहे ना, लोक आम्ही मागच्या सीझनला लोक आम्हाला ना विचारत पण नव्हते, पण त्या सीझनच्या एंडिंगला आहे ना आम्ही एक पण गाड्या सोडल्या नाही.
पण दादा, माझा एक आता एक तुला एक प्रश्न असेल का बाबा जे लोक तुला ज्या वेळेस नाकारत होते त्या लोकांना तू काय बोलशील?
नाकारायचं काय आहे, नाकारल्यावर आमची शर्यत होतेच, असं काय नाही, या शर्तीत होणारच आहे आपली शर्यत, पण त्यांनाही माहित आहे, असं काय ना पैऱ्याच्या बाबतीत नाही. जर माझा बैल हा बैल जर पळत असेल त्या बैलाशी तर त्याला 100% पैरा दिलाच पाहिजे. काय काय जण नाही देत, पण तो आता वेगळा विषय, काय मनाच्या ह्याच्यात मनात काय असतं काय नसतं, पण 100% हा बैल आहे ना आमचा एवढी गॅरंटेड आहे, कुठल्याही बैलात असू दे, त्या बैलाला हा बैल सोबत म्हणजे बरोबरीला पळणार म्हणजे पळणार.
आता मी देखील बघितलं होता उसाटण्या अड्ड्यामध्ये चांगली अशी एक शर्यत देखील टिटवीने केली होती, त्याबद्दल काय बोलशील?
तेव्हा आमच्या देवामध्ये होता बैल, तेव्हा पण गाडी आमची खूप चांगली पळालेली. तेही आमचे संबंध घरचे संबंध आहेत त्यांचे पण, आणि आमच्या पण खुटारीवाल्यांचे विनेश वगैरे आमचे चांगले संबंध आहेत मैत्रीचे. आणि ही गाडी बिंजोडला आता तरी अपराजित आहे आत्ताच्या घडीला.
आत्ताच्या कंडिशनला म्हणजे दादा आज एक तुला विचारतो, कारण की सोन्या आणि टिटवी पळाली आज, त्याच्याबद्दल काय बोलशील? आनंद
त्याच्याबद्दल म्हणजे त्यांनी पण आम्हाला एका फोनवर बैल दिलाय आणि आम्ही पण त्यांना एका फोनवर बैल दिलाय, असे आमचे संबंध आहेत दोघांचे पण. त्या उद्या गाडी पळायची तर ते आम्हाला त्यांनी आम्हाला काय कमी असलं तर आम्हाला ते मदतीला येतात, त्यांना काय कमी असलं तर आम्ही 100% मदतीला येणार त्यांच्या.
धन्यवाद दादा, तुम्ही संपूर्ण माहिती दिली आणि तुमचा भरपूर असा म्हणजे घरची मंडळी देखील तुमच्याबरोबर आहे.
हो, ही सगळी आमची घरचीच मंडळी आहेत आणि बैलाच्या मागे म्हणजे पाठीराखे नाही तर हे सगळेच आमच्या बैलाचे साथीदार आहेत.
माझ्याकडून देखील टिटवीला शुभेच्छा असतील.
हो.
धन्यवाद, तुम्हा सर्वांचा मी आज आभार मानतो.